नमस्कार, मी मनाली, न्यूज एटीन लोकमतमध्ये आपलं स्वागत. दुपारचा एक वाजलाय. आपण आता या सगळ्या महत्त्वाच्या बातम्या सविस्तर पाहणार आहोत. तर ज्या पीक विम्याच्या बीड पॅटर्नचा उदो उदो केला जातोय तोच beed pattern बिनकामाचा असल्याची टीका शेतकऱ्यांमधनं होऊ लागली आहे. बीड पॅटर्नमुळे नुकसान होत असल्याची ओरड ही शेतकऱ्यांनी केली आहे. तर बीडचा हा पीक विमा पॅटर्न बंद करण्याची मागणी होतीये. नैसर्गिक आपत्तीमध्ये शंभर टक्के नुकसान झाल्यानंतर देखील मदत अवघी वीस टक्क्यांच्या आसपास मिळतीये. तर वीस टक्क्यांची ही मदत अगदीच तुटपुंजी असते आणि त्यामुळे विमा काढूनही त्याचा काहीच उपयोग होत नसल्याचं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. एकतर विमा कंपन्यांच्या मदतीसाठी अटी शर्ती अतिशय जाचक आहेत आणि त्यातही नुकसान भरपाईचं प्रमाण अतिशय कमी आहे आणि त्यामुळे या विमा योजनेतून विमा कंपन्यांचं उखळ पांढरं होत असल्याचं समोर आलंय. गेल्या वर्षी बीड जिल्ह्यातल्या साडेचार लाख शेतकऱ्यांना अजूनही नुकसान भरपाई मिळालेली नाहीये. त्यामुळे बिनकामाच्या या योजनेचा गवगवा सरकार दरबारी कोण करतंय असा सवाल शेतकऱ्यांमधून उपस्थित केला जातोय.
पीक विमा एकही रुपया महाराष्ट्र सरकारने शेतकऱ्याला दिलेला नाही, कारण की शेतकऱ्यांकडून करोडो रुपये भरून घेतले, विम्याच्या नावावर घेतले गेले आणि ते सरकारी तिजोरी आणि विमा कंपनीने वाटून खाल्ले. मुख्यमंत्री म्हणतात बीड जिल्हा पॅटर्न हे संपूर्ण महाराष्ट्रात राबवायचं. अरे जर बीड जिल्हा पॅटर्न जर महाराष्ट्रात राबवायचं असेल ते फक्त शेतकऱ्यांना लुटण्यासाठी राबवायचं का शेतकऱ्यांच्या भल्यासाठी राबवायचं हेच आम्हाला कळायला तयार नाही आहे.
कमीत कमी शेतकऱ्यांना पीक विमा देता येईल आणि जास्तीत जास्त नफेखोरी कमवता येईल असा प्रकार कंपनीकडून झालेला आहे. तर सातशे अठ्ठ्याण्णव कोटीपैकी जवळपास तेरा कोटी कंपनीनं वाटले आणि एकशे साठ कोटी म्हणजे टोटल प्रीमियमच्या वीस टक्के रक्कम त्यांनी प्रशासकीय खर्च म्हणून घेतला. एक पीक विमा कंपनी एका जिल्ह्यातून एकशे साठ कोटी रुपयापर्यंतचा प्रशासकीय खर्च घेते, परंतु त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना तक्रार करण्यासाठी योग्य ते ऑफिस, योग्य ती सिस्टम पुरवू शकत नाही.
जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दोन हजार वीसचा पीक विमा मिळाला नाही. जवळपास साडेचार लाख शेतकरी या पीक विम्यापासून वंचित आहेत आणि तो पीक विमा द्यावा म्हणून वारंवार आंदोलनं केले, निदर्शने केले, मात्र ह्या बीड पॅटर्ननुसार या शेतकऱ्यांना पीक विम्याचा लाभ मिळत नाही. आता अर्धा जून सरला आहे तरीही पीक विम्याचा लाभ देत देत नसल्यामुळे शेतकऱ्यांना पुढील वर्षी पीक विमा भरायचा का नाही याबद्दलही साशंकता आहे.
मालामाल होत्या, त्याच्यामध्ये कंपन्या अनेक कंपन्या गब्बर झालेल्या आहेत. अधिकचा नफेखोरी फक्त कंपन्याच्या माध्यमातून कंपवली सम कमवली जाते आणि शेतकऱ्याला मात्र या पीक विम्याच्या माध्यमातून गंडवलं जातं आहे. आणि जे आज कांगावा कर केला जातो आहे मोठा मोठा की मा बीड जिल्ह्यातला जो पीक विमा पॅटर्न आहे हा शेतकऱ्याला लुटणारा एक लुटारूची शुद्ध लुटारूची टोळी असलेला हा लु पॅटर्न आहे. खरं तर हा पॅटर्न चुकीचा आहे.
आणि यानंतर बातमी आहे पावसाविषयी, कारण सगळ्यांनाच प्रतीक्षा असलेल्या मान्सूननं राज्यभर सर्वभर दूर हजेरी सर्वदूर हजेरी लावली आहे. तर बरसणाऱ्या पाऊसधारांमुळे नागरिकांना उष्णतेपासून दिलासाही मिळालाय. अनेक भागामध्ये रात्री झालेल्या वादळी पावसामुळे काही ठिकाणी वीज पडल्याची सुद्धा घटना घडली आहे. याशिवाय काही भागांमध्ये वादळी वाऱ्यामुळे झाडं उन्मळून पडली आहेत. तर राज्याच्या अनेक भागांमध्ये जोरदार पाऊस बरसल्यानं शेतकऱ्यांसह सा सामान्यांमध्ये सुद्धा आनंदाचं वातावरण निर्माण झालंय. अकोल्यामध्ये झालेल्या